तृतीयपंथीयांना समाजातील वंचित घटक म्हणून पाहिलं जातं. मिळकतीचं कायमचं साधन नसल्याने बऱ्याचदा पैसे मागूनच त्यांची रोजीरोटी सुरू असते. परंतु अहिल्यानगरमधील तृतीयपंथी भगिनींनी स्वावलंबनाच्या दिशेनं मोठं पाऊल टाकले. 80 जणींनी एकत्र येत स्वावलंबी जगण्यासाठी शेळीपालन व्यवसायाला सुरुवात केली. विशेष म्हणजे राज्यातील पहिल्या तृतीयपंथीयांच्या शेळीपालन केंद्राचे उद्घाटन नुकतेच झाले. अहिल्यानगर येथील राहता तालुक्यातील चितळी या गावात तृतीयपंथीयांनी स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारून शेळीपालन व्यवसायाला सुरुवात केली आहे. तृतीयपंथीयांच्या हक्काचे रक्षण व कल्याण या योजनेअंतर्गत राज्यातील हा पहिलाच प्रकल्प आहे. या प्रकल्पातून तृतीयपंथी समुदायाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी रोजगाराची नवी वाट उपलब्ध झाली आहे. चितळी येथे 80 तृतीयपंथी भगिनींनी मिळून 5 वर्षापूर्वी संस्थेच्या नावावर 3 एकर जागा घेतली होती. आज समाज कल्याण विभागाच्या 5 लाख रुपयांच्या शासकीय मदतीतून साधारण 2000 चौरस फूट क्षेत्रात पशुपालन शेड उभारण्यात आलं आहे. सध्या या केंद्रात 16 बकऱ्यांचे पालन केले जात आहे. तसेच शेजारीच 1000 चौरस फूट क्षेत्रात निवासस्थानाचे बांधकाम देखील सुरू आहे. या जागेत निवासस्थान, कूपनलिका व तारेच्या कुंपणासाठी सामाजिक संस्थेने मदत केली आहे, असे दिशा पिंकी शेख यांनी सांगितले. शेळीपालन व्यवसायामुळे तृतीयपंथी भगिनींना आर्थिक मदतीबरोबरच आत्मसन्मानही मिळणार आहे. हा प्रकल्प राज्याच्या व देशाच्या पातळीवर एक आदर्श ठरावा व तृतीयपंथीयांना या प्रकल्पाला बघून ऊर्जा मिळावी हा एकमेव उद्देश आहे. त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार असल्याचंही शेख म्हणाल्या.
नमस्कार, मी दिशा पिंकी शेख, तृतीयपंथी समाजसेवा संस्था श्रीरामपूर या संस्थेची सचिव. आम्ही 15 मे रोजी बकरी पालनाचा एक प्रकल्प चितळी या गावी चालू केलेला आहे राहत्यामध्ये. आणि या प्रकल्पासाठी आम्ही तृतीयपंथी भगिनींनी 80 जणींनी मिळून 3 एकर जागा संस्थेच्या नावावर 5 वर्षापूर्वी पासून प्रयत्न करून घेतली होती. आणि त्या जागेवर आम्ही समाज कल्याण अहिल्यानगर, त्यासोबत सप्रेम सामाजिक संस्था, डॉर्फ केटल नावाची एक संस्था, अशा सगळ्यांच्या मदतीने एक बकरी पालनाचा एक प्रकल्प, सुंदर प्रकल्प सुरू केला आहे. ही आम्ही आमच्या आर्थिक सामाजिक उत्थानासाठी टाकलेलं पहिलं पाऊल आम्ही म्हणून या प्रकल्पाकडे बघतोय. आता थोड्या बकऱ्यांनी आम्ही सुरुवात केलेली आहे. भविष्यात या प्रकल्पाला घेऊन आमची मोठे स्वप्न आहेत. हा प्रकल्प राज्याच्या आणि देशाच्या पातळीवर एक आदर्श ठरावा आणि तृतीयपंथीयांना इथे ह्या प्रकल्पाला बघून ऊर्जा मिळावी हा एक यामागचा उद्देश आहे. आणि यासाठी आम्हाला अगदी श्रीरामपूर तहसील असेल किंवा राहता तहसील असेल, त्यासोबत अहिल्यानगरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली. कलेक्टरपासून तलाठ्यापर्यंतचे सगळे लोक आमच्यासोबत उभे राहिले. चितळी ग्रामस्थांचे पण आम्ही विशेष आभार मानतो, कारण की त्यांनीही आम्हाला वेळोवेळी सगळ्या पद्धतीचं गायडन्स केलेलं आहे. सप्रेम सामाजिक संस्थेने आमच्या संस्थेला आर्थिक हातभार लावत पाण्याची टाकी, कंपाऊंड वॉल, घर असं बांधून दिलं. त्याच्यामुळे आम्हाला अजून इकडे पाऊल टाकण्याचं बळ मिळालं. आम्ही ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये आमचा हात धरून ज्यांनी आम्हाला पुढे नेण्याचं काम केलं त्या सगळ्यांचे आभार मानतो आणि एक आशा बाळगतो की नव्याने काहीतरी घडेल. धन्यवाद.